नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. काय जरा थांबलो मी इथं रस्त्याला, लय डोकं दुखायला लागलं आणि चक्कर यायला लागली. गाडी लावली एका साईडला इथं, जरा बसतो खाली जरा मी आता. काय काय झालं माहिती का भावानं बहिण, गाडी माझ्याकडून डावलायला लागली जरा. इथं पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपापाशी जरा बसलो मी खाली. अयो म्हणलं जरा इथं जरा बसू. डोक्याला बांधलं आणि काय झालं माहिती का, गाडीच्या हवेने आहे ना जरा डोकं दुखायला लागलं माझं. गाडी पुढून हवा लय लागती ना, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागलं माझं जास्त, फन फन करायला लागलं डोकं. त्या दिवशी बी आहे ना आपण ज्यावेळेस दाजीचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस बी आपण असंच रस्त्यात थांबत थांबत आपण व्हिडिओ काढला होता. पण जाता जाता दाजीची तशी घटना घडली. आज कसं आहे, दाजी जरा सावधगिरीने चाललाय. थोडा म्हणलं आराम करावा इथं बसून आणि मग जावं आपलं घरी हळूहळू हळू. दोन वेळा थांबलो बरं का येऊस तर इथपर्यंत. जाता जाता इथं पेट्रोल पंप लागत होता तालुक्याला आपल्या. सुधारणा मला काय आहे त्याच्यामुळं थांबलो मी इथंच. आता मला माहिती आहे काय माहिती का भाऊ बहीण, आता जे लोक मला ट्रोल करतात मी कमेंट वाचतो त्यांच्या काय बोलतात.
आता मी काय त्यांना बोलणार नाही सध्याच्याला, इथं बसलोय जरा आराम करतोय. पण घरी गेल्यावर नक्की त्यांच्या कमेंटचं उत्तर देणार दाजी. पण मला एक म्हणायचे बाबा, माणूस एवढा गाळ झालाय, त्याला लोक एवढी टॉर्चर करतात. अयो, तर करू द्या काय. ह्या इथं हॉटेल आहे, हॉटेलवर गेलो, पाणी पिलो जरा थोडं, तेव्हा जरा बरं वाटलं. आता जाऊस तर बाबांवर मी काय एक दोन ठिकाणी थांबन, पण तुम्हाला मी काही व्हिडिओ काढणार नाही. जाता करता मला बराच टाईम होणार घरी जायला. मग जाईन आपलं हळूहळू हळूहळू. जसं दाजीला जमन ना तसं वाटलं ना चक्कर यायला लागली ना तर गाडी उभा करून बसन मी खाली. गाड्यावाले येणारे जाणारे बघतात माझ्याकडे का बसलाय माणूस हा. काय करू भावानं बहीण आता मग आता मी. पण भावानं बहीण माझ्या गाडीने मला लई साथ दिली बरं का. जीवाला माझ्या काय होऊन नाही दिलं मला. आज ज्यात उचलून बाजूला फेकलं माझ्या गाडीने. पण काय माझ्या गाडीचं वाटलं झालं भावानं बहिणी, त्याला नीट करायचं. दाजीला एक टेन्शन येतं की आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीत येच नाही. चला बाबा ना बहीण हळूहळू निघतो आता मी.
कवर बसलो तरी घरी जावंच लागणार आहे आपल्याला. चला निघतो घरी भावानं बहिण आता. तर आलो भावानं बहिण घरी, वाढू झालं, मी येऊन बसलो इथं. आता फार साडेसहा वाजलेत फार. दाजीला टाईम बराच झाला बरं का यायला, अर्धा तास झालं मी आलेलो इथं, साडेसहा वाजलेत आता. ते काय चित्रा घरी चाललेत आता. वाढू जरा मी आराम केला, जरा बसलो इथं, जरा डोकं दुखत होतं फान फान, जरा डोकं धरून बसलो इथं जरा. परत काय झालं भावानं बहिण, आता बघितलं मी व्हिडिओ टाकल्यावर बघतो कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय. काय आहे माहिती आहे का भावानं बहिण, लोक म्हणजे खरंच भावानं बहिण लोक लय ही येत, एवढी दाजीवर जळत असते म्हणून मला नव्हतं वाटलं भावानं बहिण, खरं सांगायची परिस्थिती. एखादा माणूस गहाळ आहे, गहाळ झालेला माणूस आहे आणि तरी बी त्याला जर वा त्याला म्हणजे तरी बी त्याला ट्रोल करतात मला नंतर विषयच आहे. काय बोललं पाहिजे ना अशा माणसाला भावानं बहिण हा. तर मी तुम्हाला कसं आहे भावानं बहिण, तुम्हाला मी सांगितलं आहे की मला मी सकाळच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलेलं आहे की मला जी बोलल मी त्यांना त्यांची सोशल मीडियावर गायकी काढणारच. तर बघ आता आई म्हणली चहा करू का, तर मी चहा पिणार आहे. जरा डोकं बी दुखायचं राहतंय, बघू मग कोण काय म्हणलंय दाजीला, कोण काय त्याचे प्रत्युत्तर तर दिलंच पाहिजे ना. तर चहा पिलो भावानं बहिणीनो, जरा बरं वाटलं चहा पिऊन. अरे देवा यो हो का खाली बसलो इथं, आपला दगडावर बी नाही बसलो आपलं.
काय माहिती का भावानं बहिणीनो, लय टेन्शन येतं, पण काय करता आता. तर मी बी काय दाजी मागं नाही मागं नाही सरणार भावानं बहिणी, ह्यांच्या उत्तराला उत्तर देणार दाजी असं आहे. आता काही भाऊ बहीण आपल्याला चांगली कमेंट करतात, काही लोक जी आहेत तर दाजीला निव्वळ तारा द्यायचं काम करतात. पण मी भावानं बहिण निव्वळ चांगल्या कमेंट आता जी भाऊ बहीण करतात त्यांचे बी कमेंट वाचणार आहे मी, आणि जे लोक त्रास दाजीला देतात त्यांची बी कमेंट वाचणार आहे. तर कसं आहे माहिती आहे का, मी आता एका ताईने मला लई लांबलंच कमेंट केलेली आहे. ताई मला तुमची पूर्ण काही कमेंट वाचता येणार नाही बरं का, कारण काय होतं की तुमची एका कमेंट जर वाचायला मला भरपूर वेळ लागणार. आणि तसं तर म्हणजे कसं आहे, मी थोडक्यात तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार. आता त्या ताईचं काय म्हणणं आहे की बाबा अरे संजय, पहिलं तर संजयच नाव घेतलेलं आहे. आता तिचं नाव जर असतं तर मी तिला नावानेच हाका मारली असती उघडीटवाणी, असं बी काही नाही. अरे संजय आईला नाही तर भावाला दवाखान्यात घेऊन जायचं, हं? बरोबर आहे. आता आता आपली आई काय एवढी दाजीपेक्षा धडधाकट आहे का की दाजीला दवाखान्यात घेऊन जाईल? हं? आणि कसं आहे आता आपला भाऊ भावाच्या मागे त्याची कामं आपण काय कोणाला बोलत नाही भावानं बहिण, आपल्याला या आणि आपल्याला दवाखान्यात न्या, काय होईन ती होईन दाजीचं. दाजी कोणाच्या हातापाया पडत नाही आहे, खरं सांगायची परिस्थिती. हां, तर आता काय माहिती का भावानं बहिण, मी थोडक्यात त्या कमेंट वाचतोय मी. आता दवाखान्यासोबत तर राजूभाऊ होता म्हणून तो काही येत होता तुझ्याबरोबर, त्या राजाने आणि योगिताचे उपकार कधी विसरू नको संजय, तुला माहिती आहे ना? हां बरं, कसं आहे माहिती आहे का भावांना बहिणींना, आपण आता शक्यतो आपण सासरवाडीच्या म्हणजे थोडक्यात राजू राजू आपला म कसं आहे मोठा मेहुणा आहे, योगिता आपली मेहुणी आहे. तर आपण काय त्यांच्याबद्दल म्हणजे काय आपण बोलणार नाही भावांना बहिणींना, कारण आले आपल्यासाठी दाजीचा ॲक्सिडेंट झाला, आले दाजीसाठी चार दिवस राहिले आपल्यापाशी गेले. आपण काय म्हणजे आपलं काय त्यांच्याबद्दल काय म्हणणं नाही, त्यांच्या ती पद्धतीने गेले, कारण त्यांच्या मागं त्यांची कामं आपण काय त्यांना फोर्स करू शकत नाही. जेवढी साथ द्यायची तेवढी साथ दिली त्यांनी दाजीला, याच्या पुढं काय साथ देणार आहे ते बी. तर मी कसं आहे भावांनो बहिणींनो, आपण काय आपण चांगल्याला चांगलं आणि वाईटला वाईटच, आप आपलं हे स्वभाव आहे, खरं सांगायची परिस्थिती. बरं जाऊ द्या मरू द्या. आता पुढची कमेंट काय आहे तुम्हाला वाचून जातो. मीना नाव आहे मीना.
दाजी तब्येतीची काळजी घ्या, तुम्हाला जास्त लागला आहे आणि काळजी घ्या, लोकां लोकांचे वाईट कमेंटकडे लक्ष देऊ नका. तर मीनाताई खरंच तुमचं आभार मानावं लागेल की तुम्ही खरंच बाबा दाजीला चांगली कमेंट केली, तुमचं मनापासून धन्यवाद. आता बघा पुढची कमेंट काय आहे, काय आहे T A K S H tax का काय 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 मी म्हणतो आय डीची नावं ठेवून त्यात लोक काय कळत बी नाही भाऊ. आता मला त्यांनी कमेंट काय केली, संजय तुझं कर्म फिरून तुझ्या जवळ आलं आहे, बायकोला त्रास दिला, मारहाण केली, सोशल मीडियावर तिच्या विरो विरोधात व्हिडिओ विरुद्ध टाक तू तिच्या विरोधात व्हिडिओ टाकले, एवढं सगळं ती संसार एकटी हँडल करते, तू एक रुपयाचा हातभार लावत नाही, म्हणून आज अशी तुझ्यावर वेळ आली आहे. तर कसं आहे, मला आता त्या ताईला उत्तर द्यायचं आहे. ताई तुमचं काय म्हणणं आहे की दाजीनी एक रुपयाची बी त्याला म्हणजे आतापर्यंत मदत केलेली नाही आहे. बरं कसं आहे, आता तुम्हाला मी एक सांगतो की दा ज्यावेळेस दाजी पहिल्यापासून हमालीचं काम करत होता, इकडं तिकडं काम करत होता, त्यावेळेस मी दुकानावर राहून पावणे तीन लाख रुपये उचल घेऊन ते घराचं काम लेंटल लेवल केलेलं आहे, दरवाजाच्या वर लेंटल लेवल केलेलं आहे. बरं ती पावणे तीन लाखात तिथपर्यंत गेलेलं नाही, त्याला भरपूर असा खर्च झालेला आहे तिथपर्यंत जायला. आणि नंतर आपल्याला सोशल मीडियाचा आधार झाल्यानंतर तिथून पुढं वर काम केलेलं आहे, म्हणजे स्लॅब टाकून मग बाकीचं काम केलेलं आहे. बरं आतापर्यंत स्लॅबला म्हणजे अख्ख्या घराला सतरा अठरा लाख रुपये गेलेले आहेत. मग ती स्ले लेंटल लेवलपर्यंत फक्त पावणे तीन लाखात काम झालं का? दाजी कामाला असताना बोर मारलेला आहे, घरात जी नाही ती वस्तू घेतलेली आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत दाजीने. आणि मग मला सांगा पावणे तीन लाख आता जरी तुम्ही म्हणता की बाबा तुमचं काम सोडासाठी बायकोनी पावणे तीन लाख रुपये मिटवले, मग मला काही एक म्हणायचं आहे की पावणे तीन लाखात झालं का? लेंटल लेवल दरवाजाच्या वर जी स्लॅब लेवल असती ती पावणे तीन लाखात झालं का? ह्याचं मला ह्या ताईने मला उत्तर द्यायचं बुवा. मग तुम्ही मला म्हणायचं की दाजीने एक रुपया आतापर्यंत कमीवला का नाही कमीवला, ती ठरवायचं तुम्ही. मी काय जास्त तुम्हाला बोलणार नाही नाही काही बरं का. बरं आता पुढची काय कमेंट आहे आता हो का, कोमल बायकोला त्रास दिला तर हेच होणार, बायको खर्च करत होती तर तिच्यावर काय <clears throat> चिडत होतास, आता काळे कळाले ना कसा त्रास होतो, पूनमने लक्ष नाही दिले तर बेकार हालत होईल. आता हो का कसं आहे भावानं बहिणीनं, तुमच्या माहितीकरता सांगतो, आता मी आता नवीन लग्न झालं त्यावेळेस आता कुठल्या बी नवरा बायकोची भांडणं तडणं सारखी चालूच असतात. आता तो काळ निघून गेलेला आहे. आता जवळजवळ सतरा अठरा वर्ष झाली लग्नाला, लेकरं बाळं मोठाले झालेली इथं. आणि कसं आहे घरातले घरात भांडण तडणाला जरा कसं आहे बा भांड्याला भांडं लागतं, मी तू मी तू होतीच. आणि त्याचं फळ जर तुम्हाला वाटत असेल की दाजीला आता मिळालं, ॲक्सिडेंट झाला आहे, दाजी पडलाय आणि दाजीला आता म्हणजे म्हणजे इकडे तिकडे भट काय हा म्हणजे ती काय म्हणतात पैसे मागत हिंडावं लागलंय, भीक मागायची बारी आली, असं ह्या ताईचं म्हणणं आहे नेमकं. हो तर कसं आहे ताई माहिती का, मी आता ह्याला कसं आहे तुम्हाला तुमची परत एकदा कमेंट वाचतो, बायकोला त्रास दिला तर हेच होणार, बायको बायको खर्च करत होती तर तिच्यावर चिडत होता. खर्च कशात करत होती? परपंचात. आणि दाजी कुठं खर्च करत होता? परपंचात. हं? दाजीने म्हणजे तुमचा असा ग्रह आहे का दाजीने, आताच मी तुम्हाला सांगितलं की बुवा मी आताच पहिल्या कमेंटला मी उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळं आहे ना दाजीला तुम्ही सांगायची गरज नाही की बायको सगळं खर्च करीत होती म्हणून. अहो अजून बी जिथं काम मिळेल तिथं मी काम करतोय. निव्वळ प्या हा आता माझ्यासारखा जर पेताड खाताड जर माझ्या जागेवर दुसरा माणूस असताना तर कळलं असतं बायकोला. आता निव्वळ हे माणूस कसं आहे मी बिगर व्यसनी, पण तरी बी दाजीला चुकीच्या गृहीत धरल्या जातं इथं धरून द्या जाऊन द्या. कसं आहे आपण काही एक रुपया कमी नाही आणि नाही काय नाही, सगळं तिनेच केलेलं आहे, जाऊ द्या. कसं आहे तोंडाला लागण्यापेक्षा आपलंच आपलं तोंड ग ग बसलेलं बरं. काय म्हणायचं भावांना बहिणींनो, असल्या फालतूक लोकांना दाजी जास्त लक्ष नाही देत. बरं आता तुम्हाला सांगू, आता एक कोण आहे मीरा बदडे, मी तिला ताई म्हणणार नाही, नाही काय नाही काय नाही, मिरे म्हणणार, मिरे. हो मीरा बदडे, बदडे का काय नाव आहे मिरे. कारण आता मला संजय म्हणतात म्हणलं मी मिरे म्हणणारच ना, अरे तुला बोलणारच ना. हां काय कारण आहे माझं असल्या फालतू लोकांना डिमांड द्यायला? हां काय कारण येत नाही माझं. हो तर तिचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, आज खदाड याने खाल्लं नाही याच्यामुळे आवाज निघत नाही, काल तर दहा टाइम जेवत होता. दहा टाइम जेवत होता? दिवर मला याचा पुरावा, तुम्ही दहा टाइम जेवलोय म्हणून पुरावा आहे का तुझ्याकडे? हां म्या दिवसातून दहा वेळा जेवलोय ह्याचा मला पुरावा दे. शिवाय काहीतरी तुझ्याकडे व्हिडिओ शूटिंग असन काहीतरी दाजीला प्रूफ दाखव ना.
ए मिरे, दाजीला पुरव पुरावा दाखव की दाजी दहा टाईम जेवलाय म्हणून. हा काय बी तोंडाला येईन ती बोलू नकोस मोकार. घेण्या देण्याचं डोकं दाजीचं खवळू नको घेण्या देण्याचं. आधी उघडवा लोकांना दुसऱ्याला त्रास द्यायला तुझ्या घरचं बघ. हो आता बघा म्हणजे कमेंट करायची काय पद्धत आहे ह्या बाईची. आता तुम्ही सांगा, विचार करायची गोष्ट आहे, दहा टाईम मी खरंच खाल्लं का आता काल? दे पुरावा बाबा, मग दे ना पुरावा मिरे. कारण बाबा हो का आतापर्यंत मी कसं आहे जे मी जे वाईट वाईट दाजीला लोक म्हणजे कमेंट करतात ना त्यांना मी मी भावा बहिणीचं नातं लावलं होतं. काय यांना भावा बहिणीचं नातं लावता या फुडताच लोकांना? हां ह्यांना आरतूर मला आरतूर बोलतात म्हणलं ह्यांना बी आरतूर बोललंच पाहिजे ना. ए मिरे मला पुरावा दे तू की बाबा मी दहा दहा वेळा जेवण केलं ना याचा पुरावा दे तू मला. हो काहीतरी उगा आपल्याला बोलायचं नेमकं एखाद्याला खालीपणा दाखवायचा. दहा टाईम जेवलो का मी? बरं खाल्लं माझ्या घरी खाल्लं मी, काय तुझ्या तर घरून नाही आणलं बाबा मला. हा तो दिलंय का मला, पुरवलं का दहा टाईम? त्याचा पुरावा दे मला काहीतरी. मा मला वा काय बुवा पोत्यानी मला तो पिकअपनी पाठवला घरी मला, ती मला प पुरावा दे मला. माझ्या घरी तो आणून टाकला दहा टाईम म्हणून दहा टाईम मी खाल्लं म्हणून असा पुरावा दे, नाही तर माझ्या घरचं मला काहीतरी प्रूफ दे दहा टाईम खाल्लेलं मला. हां काहीतरी उगं बोलायचं घेण्या देण्याचं. हां असं नसतं. काय आहे माहिती आहे का, एखादा माणूस कचड्यात गावला म्हणजे त्याला बी कसं बी पिळवायचं काय आहे का नाही पुढच्याची काय इमेज इज्जत आबरू काय. हां मग त्याची पार काय पार काहीच नाही ठेवायची. वकार आता हो का बाबा ना पहिलीच मला एक व्हिडिओला कमेंट आली ती सविता डोक. आता ह्या ताईंचं काय माहिती आहे का, ताईंनी आपल्याला काही शब्द बोललेले नाही काहीच नाही, दाजी फक्त शब्द लिहिलेला आहे त्यांनी. तर कसं आहे ताई, आपण तुम्हाला बी काय मी एक शब्द नाही बोलणार काहीच नाही, कारण तुम्ही फक्त दाजी मला शब्द वापरलाय. कारण बाबा कसं आहे, आपण चांगल्याला चांगलं आणि वाईटला वाईट असं दाजीचं डोकं असतं. बरं चला जाऊ द्या बाबांना बहिण, मी काय माहिती का मी ह्यांना मी जे तुम्हाला खोट नाही सांगत बाबांना बहिण, मी आहे ना यांनी किती बी मला कमेंट करू द्या, मी यांच्या प्रत्येक कमेंटचा यांना रिप्लाय देणार म्हणजे रिप्लाय देणार, ती बी आरतूर येत. बस झालं इथून माग दिला मान सन्मान, मग आता नाही द्यायचा मला मान सन्मान. काय यांना करायचे आपल्याला कोण मान सन्मान देत नाही म्हणलं, ह्यांना काय मान सन्मान द्यायचा आहे म्हण. हा आणि हो काय आहे माहिती का, जाऊ दे आता दाजी नाही जास्त बोलत, चला बाय बाय सगळ्यांना मग.